नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मिक्स व्हेजची भाजी बनवणार आहोत, म्हणजे वाटाणा, बटाटा आणि फ्लावर याची भाजी बनवणार आहोत. हे पहा, अगदी मस्त अशी भाजी झालेली आहे, छान तर्रीदार झणझणीत अशी झालेली आहे. बऱ्याच लोकांना फ्लावर आवडत नाही किंवा वाटाणा बटाटा आवडत नाही, तर तुम्ही अशा प्रकारे भाजी बनवून पहा. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील, एवढी टेस्टी लागते. बनवायला सुद्धा फार सोपं आहे. तर सुरुवात करूयात रेसिपीला.
इथे मी एक कुकरचा डबा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी एक बटाटा बारीक चिरून घालतेय. तर हे पहा, अशा प्रकारे बटाट्याचे मी फोडी करून घेतलेले आहेत. बटाटा अगोदर स्वच्छ धुवून घेतला, त्याच्या फोडी केल्या आणि फोडी केल्यानंतर सुद्धा बटाटा इथे स्वच्छ असं धुवून घेतलेला आहे. यानंतर याच्यामध्ये एक वाटी फ्लावर घेतेय. पहा, फ्लावर मी अशा प्रकारे चिरून घेतलेला आहे. हे पहा, जास्त बारीक सुद्धा फ्लावर ठेवायचा नाही, कारण आपण हे कुकरमध्ये शिजवून घेतोय, फ्लावरचा गाळ होऊ शकतो, त्यामुळे मी असा फ्लावर घेतलेला आहे. फ्लावर हा चिरल्यानंतर त्या गरम पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवलेला होता आणि नंतर इथे मी गरम पाण्यातून काढून घेतलेला आहे. यानंतर वाटाणा घालायचा आहे. इथे फ्रेश वाटाणा घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला धुवून घ्यायचं आहे, तर मी याच्यामध्ये पाणी घालते आणि आता हे छान असं धुवून घ्यायचं आहे. वाटाणा, फ्लावर आणि बटाटा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता, म्हणजे तुम्हाला कोणती भाजी जास्त आवडते ती तुम्ही जास्त घालू शकता किंवा याच्यामध्ये आणखीन तुम्हाला कोणत्या भाज्या हव्या असतील तरीसुद्धा तुम्ही त्या घालू शकता. इथे पहा, आपण हे सगळंच अगोदर धुवून घेतलेलं आहे, तरीसुद्धा पुन्हा एकदा मी हे मिक्स केल्यानंतर धुवून घेते. पाण्यातून धुतल्यानंतर आता याच्यातील पाणी काढून घेते आणि याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. हे शिजवून घेत असताना खूप जास्त पाणी नाही, एक अर्धा कप आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि हे आपण आता कुकरला लावून घेणार आहोत. कुकरला याची फक्त 1 ते 2 शिट्ट्या करून घ्यायच्यात, फार जास्त करून घ्यायच्या नाहीत, नाहीतर याचा गाळ होऊ शकतो. तर आता हे कुकरला लावून घेऊयात. कुकर होतोय तोपर्यंत आपण भाजी बनवण्यासाठी त्याचं वाटण बनवूयात. तर इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्यात अगोदर मी कांदा घेते. तर एक मोठ्या साईजचा कांदा आहे, तो अशा प्रकारे चिरून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. हे आपण कच्चंच घालणार आहोत, तुम्हाला हवं असल्यास भाजून सुद्धा घालू शकता. यानंतर एक छोटी वाटी सुक्या खोबऱ्याचा खीस घालायचा आहे. यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालूयात आणि हे वाटण थोडंसं पाणी घालून छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे आता मी वाटण वाटून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालून त्याची छान अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. वाटणसुद्धा तयार आहे आणि याचबरोबर कुकरच्या 2 शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे. आता मी डबा बाजूला काढून घेते. तर पहा, इथे कुकरचा डबा मी बाजूला काढून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता फ्लावर, वाटाणा आणि बटाटा हे छान असं शिजलेलं आहे. खूप जास्त सुद्धा शिट्ट्या करायच्या नाहीत, नाहीतर याचा गाळ होऊ शकतो. तर आता हे छान असं शिजलं गेलेलं आहे, वाटणसुद्धा तयार आहे. लगेचच आपण आपली रस्सा भाजी बनवून घेऊयात. तर भाजी बनवून घेण्यासाठी इथे एक कढई मी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली. कढईमध्ये 1 ते 1.5 छोटी पळी तेल घालून घ्यायचे. तेल सगळ्यात अगोदर गरम होऊन देऊयात.
तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची आणि मोहरी तेलामध्ये अगोदर छान अशी फुलून द्यायची आहे, तडतडून द्यायची आहे. यानंतर याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालूयात आणि ते सुद्धा तेलामध्ये फुलून द्यायचे. जिरे मोहरी तेलामध्ये छान तडतडली की त्याची फोडणी सुद्धा छान बसते. यानंतर पहा याच्यामध्ये कढीपत्त्याची पाने घालूयात. जिरे मोहरी आणि कढीपत्ता तेलामध्ये परतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. वाटण घातल्यानंतर लगेचच याच्यामध्ये अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. इथे मी सेपरेट आलं लसूण पेस्ट वापरते, तुम्हाला हवं असल्यास वाटणामध्ये तुम्ही आलं आणि लसूण हे सुद्धा घालून घेऊ शकता. आणि आता हे वाटण आपण 5-6 मिनिट छान असं मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. आपण वाटण बनवून घेत असताना याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो हे सगळं कच्चंच घातलेलं आहे, त्यामुळे हे छान परतसपर्यंत अगदी मंद आचेवरती आपण हे परतून घेणार आहोत. तर 5 ते 6 मिनिट आपण हे छान असं मंद आचेवरती परतून घेऊयात. इथे आता थोड्या वेळानंतर वाटण परतून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता या वाटणाला तेल सुटलेलं आहे. असंच तेल सुटेपर्यंत वाटण परतून घ्यायचं. वाटण परतल्यानंतर आता याच्यामध्ये मसाले घालूयात. तर मसाल्यामध्ये सगळ्यात अगोदर पाव चमचा हळद घालायची आहे. यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घालूयात. 1 ते 1.5 चमचा घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घालूयात. यानंतर 1 चमचा पावभाजी मसाला घालायचा आहे. थोडंसं गरम मसाला घालूयात आणि हे सगळे मसाले घालून झाल्यानंतर ते छान असे या ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाले इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे तुम्हाला किती प्रमाणामध्ये तिखट हवं आहे याच्यानुसार कमी जास्त करू शकता. इथे आता मसाले घातल्यानंतर वाटण पुन्हा एकदा परतून झालेलं आहे. पुन्हा एकदा त्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जे वाटाणा, बटाटा आणि फ्लावर शिजवून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. त्याच्यातील पाणी काढून ते आपण घालून घेणार आहोत आणि थोडासा असा बटाटा मॅश करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली भाजी ही जास्त पातळ बनणार नाही, थोडीशी घट्टसर बनेल. थोडासा बटाटा मॅश केल्यानंतर आता हे आपण या वाटणामध्ये परतून घ्यायचं आहे. इथे आता वाटाणा, बटाटा, फ्लावर जे आहेत ते मसाल्यामध्ये परतून झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये जसं लागेल एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. तर हे वाटाणा बटाटा घालताना त्याच्यातील पाणी निथळून घेतलेलं होतं आणि जे निथळलेलं पाणी होतं ते मी याच्यामध्ये घातलेलं आहे. यानंतर जेवढं तुम्हाला पाणी म्हणजे रस्सा भाजी बनवायची आहे याच्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून घेऊ शकता. तर पहा एवढंसं मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. यानंतर चवीनुसार मीठ घालूयात. आपण भाजी शिजवून घेत असताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्याचा अंदाज घेऊनच आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि याला भाजीला उकळी येऊन द्यायची आहे. इथे पहा थोड्या वेळानंतर भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. गॅस अगदी मंद आचेवरती आहे. थोडा वेळ अशीच भाजी ठेवायची. तुम्ही पाहू शकता अगदी छान तर्रीसुद्धा आलेली आहे. मस्त अशी भाजी झालेली आहे. अगदी छान सुगंध येतोय.
पहा, इथे छान तर्रीदार झणझणीत अशी फ्लावर वाटाणा बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय की नाही. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरमच सर्व करून घ्यायची आहे. मस्त अशी भाजी इथे तयार आहे. आता ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, भात कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता, अगदी छान लागते. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे एकदा मिक्स व्हेज म्हणजेच फ्लावर वाटाणा बटाट्याची भाजी बनवून पहा, तुम्हाला सुद्धा फार आवडेल. रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.